नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. टँगो पंच, देशी दारू व इंडिगो कार असा एकूण 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांकडून नाकाबंदी दरम्यान केला जप्त. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी नाकाबंदी करून अवैध दारूबाबत कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील तीन रस्ता चौकात नाकाबंदी दरम्यान पंढरपूर तालुका पोलिसांनी इंडिका कार नंबर MH 14 DN 2007 या गाडीला नाकाबंदी दरम्यान चेक केलं असता गाडीमध्ये एकूण देशी दारू टँगो पंच कंपनीचे 10 बॉक्स दारू मिळून आली आहे. इंडिगो कार व टँगो पंच दारू असा एकूण किंमत रुपये 7,40,000चा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलाय. विजयकुमार कुलकर्णी, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे सदर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे, पंढरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Vikram Wadne, Bharat Bhosale, police उपनिरीक्षक दत्तात्रय तोंडले, पोलीस हवालदार दीपक भोसले, सागर गवळी, विजयकुमार आवटी, चालक विलास घाडगे, हसन नदाफ, पोलीस हवालदार योगीराज खिलारे यांच्या पथकानं सदरची कारवाई केली.